ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या सभापतीपदी जहाँआरा जुगळे, उपसभापतीपदी चंद्रकांत कांबळे. शिरोळ तालुका प्राथमिक शिक्षक सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित कुरुंदवाड या संस्थेच्या इतिहासात पहिली उर्दू संघटनेची महिला सभापती होण्याचा मान जहाँआरा जुगळे यांना मिळाल्याचे गौरवोद्गार शिक्षक नेते भगवान कोळी यांनी काढले. ते सभापती उपसभापती निवडी प्रसंगी बोलत होते.
सभापतीपदी जहाँआरा जुगळे यांची तर उपसभापतीपदी चंद्रकांत कांबळे यांची निवड झाली. या निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिरोळच्या श्रीमती उर्मिला राजमाने या होत्या. प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष रविकुमार पाटील यांनी संचालक मंडळाच्या कार्याचं कौतुक करून नूतन सभापती उपसभापती यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. उर्दू शिक्षक सेनेच्या वतीनं पहिल्या महिला सभापती होण्याचा मान मिळाल्याबद्दल अभिमान वाटत असल्याचे रईस अहमद पटेल यांनी सांगितले. संतोष जुगळे म्हणाले की महिला सभापती पद मिळाल्याचा आनंद होत आहे. त्यांच्या कार्यकिर्दीला शुभेच्छा. प्रकाश खोत यांनी वसुली संदर्भात चांगले कार्य संचालक मंडळाने केल्याचे गौरवोद्गार काढले. वसुलीवर संस्थेची प्रगती अवलंबून असून वसुलीकडे सर्व संचालकांनी लक्ष देण्याचं आवाहन विठ्ठल भाट यांनी केलं. धाडसी निर्णयाच्या महिला सभापतीपदी विराजमान झाल्याबद्दल आनंद वाटल्याचे दिव्यांग संघटनेचे मेहबूब मुजावर यांनी सांगितलं. नवीद पाटील यांनी नूतन सभापतींच्याकडून चांगले कार्य घडेल अशी अपेक्षा व्यक्त केली. सर्वानुमते माजी सभापतीपदी निवड केल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद देते. संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांच्या साहाय्याने संस्था प्रगतीसाठी प्रयत्न करण्याचे अभिवचन नूतन सभापती जहाँआरा जुगळे यांनी दिले. याप्रसंगी तारदाळचे उपसरपंच चंद्रकांत तांबवे, संजय तिवडे, गणेश पाटील, सुधाकर कदम, मनोज कांबळे, किरण भिलवडे, मेहबूब मुजावर, प्रीतम गवंडी, भालचंद्र खोत, दिलीप शिरडोने, यासीन मुजावर, सुनील खिलारे, आयुब पटेल, जुनेद कोल्हापुरे, शफी पटेल, मकसूद पटेल, मावळते सभापती इरफान भेंडवडे, संचालक सुनील कळसपन्नावर, अशोक कोळी, सुनील कोळी, परसराम चव्हाण, धोंडीराम बाबर, विठू बंडगर, शकील अहमद पिरजादे, सुभाष तराळ, संगीता खिलारे, शिवानंद मठपती, आनंदराव शिंदे यांच्यासह मॅनेजर विलास कोळी, उत्तम खोत, रवी गायकवाड, सुनील खाडे, श्रीधर खबाले, अलका म्हावळे यांच्यासह सभासद उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.